सध्या पुण्यात tanisha bhise यांच्या मृत्यूवरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर टीका होते. या घटनेनंतर पुन्हा एकदा रुग्णांच्या हक्कावरून सोशल मीडियावर चर्चा होताना दिसते. चला या निमित्ताने जाणून घेऊया रुग्णांचे हक्क काय असतात त्याविषयी. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आपल्याला भारतीय घटनेनुसार विविध प्रकारचे मूलभूत हक्क मिळालेले आहेत. त्यात रुग्णांच्या हक्काचाही समावेश आहे. यात सगळ्यात आधी येतो तो प्रथमोपचाराचा हक्क. एखाद्या जखमी व्यक्तीला जीवरक्षक प्रथमोपचार मिळणं हा त्याचा मूलभूत हक्क आहे. रुग्णांच्या आजाराविषयी संपूर्ण माहिती मिळण्याचा अधिकार रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना आहे. यामध्ये आजाराचं स्वरूप, त्याची गंभीरता, उपचारांचं स्वरूप, खर्चाची साधारण माहिती यांचा समावेश आहे. त्यानंतर रुग्णाला त्याच्या मेडिकल हिस्ट्रीविषयी संपूर्ण गोपनीयता राखण्याचा अधिकार आहे. या प्रमुख हक्कांसह केस पेपरची कॉपी मिळवण्याचा, खर्चात बदल झाला तर त्याविषयी माहिती मिळवण्याचा, डिस्चार्ज कार्ड मिळवण्याचा, उपचार नाकारण्याचा, सेकंड ओपिनियन घेण्याचा अधिकारही रुग्णाला मिळतो. HIV ग्रस्त रुग्णांना भेदभाव न बाळगता वागणूक मिळण्याचा अधिकार आहे. उपचारात पर्याय असतील तर त्यापैकी एखादा पर्याय निवडण्याचा, रुग्णालय किंवा डॉक्टर याविषयी तक्रार करण्याचा अधिकारही रुग्णाला मिळतो. जर तुमच्या उपचारात काही चूक, हलगर्जीपणा किंवा अन्याय झाला असेल तर तक्रार नोंदवण्याचा हक्क तुम्हाला पूर्णपणे आहे. या सगळ्या गोष्टी केवळ कायदेशीर नाहीत तर मानवी दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, रुग्ण म्हणून तुम्ही केवळ उपचार घेणारे नसता तर हक्कानी सज्ज असलेले नागरिक असता. शेवटी लक्षात ठेवा, माहिती ही शक्ती आहे आणि तुमच्या हक्काची माहिती तुम्हाला तुमचं आरोग्य आणि सन्मान दोन्ही वाचवू शकते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.